नमस्कार मंडळी, खान्देशी Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट तयार होणारी, कमी साहित्यामध्ये अजिबात वेळ न लागणारी gavarichi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे स्वच्छ अशी गवार धुवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी कट करून घ्यायची. आता मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, बारीक कट केलेला लसूण, बारीक कट केलेली हिरवी मिरची, हळद, जिरे आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आपण गवार बनवायला घेऊया. इथे मी एक किंवा दोन पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरं टाकून घेते. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये मी लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. थोडा आपल्याला असा हा कट करून घ्यायचा आहे. आता छान लसूण परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि लसूण छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. इथे मी मिरची जास्त वापरलेली कारण ही मिरची जास्त तिखट नसते. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही इथे मिरची वापरू शकता. छान असा हे लालसर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गवार टाकून घ्यायची आहे. गवार छान आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये छान अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने मी छान अशी धुवून घेतलेली आहे. आता गवार छान तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला एक ते दोन मिनिटे. छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी आता हळद टाकून घेते, चवीनुसार मीठ. जर तुम्हाला हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही या ठिकाणी लाल तिखट देखील वापरू शकता. थोडी कोथिंबीर टाकून घेते. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा असेल तरी तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण मी नुसती अशीच बनवणार आहे. आता हे आपण शिजण्यासाठी यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेते. पाणी जास्त नाही टाकायचं आहे, मला ही भाजी सुकीच बनवायची आहे, त्यामुळे मी यामध्ये पाणी नाही टाकणार आहे. छान आता मिक्स झाल्यानंतर याला मी आता झाकून ठेवणार आहे. शेंगा आपल्याला मस्त अशा दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायच्या आहे.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही आता पाहू शकता गवार छान शिजलेले आहे. रंग देखील आप-, गवारीचा बदललेला आहे. मी अजिबात पाणी नाही ठेवले. आता आपण चेक करूया गवार शिजली आहे की नाही. मस्त असा रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी गवार शिजलेली आहे. नक्की तुम्ही gavarichi recipe try करून बघा. ही गवार मस्त अशी डाळ भात सोबत, चपाती भाकरी सोबत अतिशय सुंदर लागते आणि बनवायलाही सोपी आहे. चला तर मग अशाच पद्धतीने जर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.